ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. भिवंडीच्या पूर्णिमा परिसरात एका केमिकल फॅक्टरीला भीषण आग लागली आहे. आगीच्या ज्वाळा इतक्या मोठ्या आहेत की धुराचे लोट अनेक किलोमीटरपर्यंत पसरले आहेत. त्यामुळे आजूबाजूच्या रहिवासी भागात भीतीचं वातावरण निर्माण झाले. मंगळवार, एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ही घटना घडली. अचानक फॅक्टरीमधून धूर येण्यास सुरुवात झाली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि फॅक्टरीतील केमिकलच्या ड्रम्समध्ये स्फोट होऊ लागले. या स्फोटांचे आवाज खूप दूरपर्यंत ऐकू आले. घटनेची माहिती तात्काळ अग्निशमन दलाला देण्यात आली. आगीची तीव्रता पाहता भिवंडी अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहेत, पण ज्वलनशील केमिकलमुळे आग विझवणे कठीण झाले आहे. सतत पाण्याच्या फवारण्या करूनही आग वारंवार भडकते. या दुर्घटनेत अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट नाही. अग्निशमन दल आणि पोलीस टीम घटनास्थळी आहेत आणि आग पूर्णपणे विझल्यावरच तपास सुरू होईल. या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांची नावे अद्याप जाहीर झालेली नाहीत. भिवंडीतील औद्योगिक क्षेत्रात अशा घटना नेहमीच घडतात. यावरून सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत.